मी जन्म घेतला मुलीचा, जन्म झाला मुलीचा. आईने सांगितलं, परक्याचे धन झाले मला. वडिलांनी सांगितलं, जिम्मेदारी आली माझ्यावर. भावाने सांगितलं, एक दिवस हे घर सोडून जायचंय तुला. लोकांनी सांगितलं, काय शिकतेस, लग्न करून सेटल होऊन जा. केव्हा बालपण संपले कळलेच नाही मला. मुलाकडचे आले बघायला मला. त्यांनी विचारलं, काय येतं तुला? लग्न जमलं माझं, वडिलांची जिम्मेदारी संपली. आईने सांगितलं मला, आता तुला त्यांच्या म्हणण्यानुसार राहायचं. सासूबाई म्हणतात, डोक्यावर पदर घ्यायचं. नवरा म्हणतो मला, आता तू मला अहो म्हणायचं. सासू सासऱ्यांची सून झाली, नवऱ्याची पत्नी झाली, दिराची वहिनी झाली. नवऱ्याला सांगितलं मला शिक्षण घ्यायचं, त्यांनी मला सांगितलं घर सांभाळायचं. सण आला की सगळ्यांसाठी खरेदी करायची. माझी वेळ आली की तर मला म्हणायचं, तुझ्या माहेरून घ्यायचं. माहेरी गेल्यावर 8 दिवस जास्त झाले तर म्हणतात, केव्हा जाशील तुझ्या घरी. सासरी आल्यावर नणंदबाई म्हणतात, काय घेतलं तुला तुझ्या आई बाबांनी. काही वर्षांनी मी आई झाले. दिवसामागे दिवस जातात. एक दिवस आई म्हणते, आम्ही किती पुरायचं, मुलं मोठे झाले, त्यांच्या स्वप्नात आपण मिसळायचं. केव्हा म्हातारपण आले कळलेच नाही. जीवन कसे जगले आठवलेच नाही. एक दिवस आला जाण्याचा, निरोप घेतला सगळ्यांचा. वेळ आली सजवण्याची, वाट पाहिली भावाची. भावाने आणली साडी चोळी. शेवटचा निरोप घेताना हाक मारली सगळ्यांनी. तर मित्रांनो, ही कविता कशी वाटली मला कमेंटमधून नक्की कळवा आणि ही मी स्वतः बनवलेली आहे, तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.